कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कावेरी आणि यश पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात आणि तेव्हा इन्स्पेक्टर हा त्यांना सांगतो, ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी आम्हाला एका महिलेची बॉडी मिळालेली आहे. असे बोलून ते कावेरी व यशला एक फोटो दाखवतात आणि तो फोटो पाहिल्यानंतर त्यांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो एक व्यक्ती हा यश आणि कावेरीला सांगतो, मी त्यांना एअरपोर्टकडे जाताना पाहिलं आहे, ज्या ठिकाणावरून विमान उडताना त्या ठिकाणी. आणि तेव्हा यश आणि कावेरी मात्र चिंतेमध्ये पडलेले असतात. ते अतिशय दुःखी मनाने घरी जातात. सर्वजण घरी त्या दोघांची वाट पाहत असतात आणि तेव्हा सुलक्षणा विचारते, उदय कुठे आहे? तेव्हा यश आणि कावेरी काहीच उत्तर देत नाही. त्यावेळेस ती बोलते, सुलक्षणा आता तू आपल्या घरात ती बॅग पॅक करायला सुरुवात कर, तुला आता या घरामध्ये बाहेर लवकर जायचं आहे. आता यापुढे येणाऱ्या भागामध्ये उदयचा अपघात झाला आहे हे सत्य सुलक्षणाला यश कावेरी सांगणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.